E P S ninety five पेन्शनच्या संदर्भात किमान सत्तावीस राज्यामध्ये दोन हजार सोळापासून ऑल इंडियाचे अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने सर्व प्रकारचे आंदोलनं मार्गाचा अवलंब केले. रामलीला मैदानावर, बुलढाणा येथे तरी आजपर्यंत निर्णय होऊनसुद्धा सुप्रीम कोर्टाचा ह्या बाबतीत निर्णय झालेला आहे की दहा पटीने एक हजार रुपये पेन्शन कर्मचाऱ्याला काही तुटपुंजी पेन्शन काही कामाची नाही, तर सुप्रीम कोर्टाने दोन हजार सोळाला कामगाराच्या बाजूने निर्णय दिलेला आहे याच्या दहा पटीने वाढ द्या म्हणून. त्यावर केरळ हायकोर्टाने दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय अबाधित बाजूला ठेवून की कर्मचारी ज्या तारखेला रिटायर होतो, ज्या महिन्यात रिटायर होतो, त्या महिन्यात त्याचा जो पगार असतोय तो पगार धरून त्याचं पे पेन्शनचं कॅल्क्युलेशन करावं आणि त्याला डेट ऑफ रिटायरमेंटपासून त्याचा डिफरन्स द्यावं, असं केरळ हायकोर्टाने सुद्धा त्याला सुधारित ऑर्डर काढलेलं आहे. तरीसुद्धा आजपर्यंत त्याचं अंमलबजावणी होत नसल्यामुळे अशोक राऊत यांनी आजपर्यंत ते आवाज अखंडपणे चालू ठेवलेला आहे. आणि कर्मचाऱ्याच्या पगारातनं गिरणी कामगार, एम एस सी बी, तुमचा एम एस सी बी ह्याच्यामध्ये निर्णय खात्यामधले असंघटित कामगार त्याचा समावेश आहे, ज्यामध्ये गिरणी कामगार आहेत, एम एस सी बीचे आहेत, एस टी कामगार आहे, निर्णय सहकारी संस्था आहेत. तर त्यांचं सेवाकाल पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या पगारातनं जे वसूल झालेलं असतं दर महिना सातशे, कोणाचे हजार, कोणाचे बाराशे, तितकंच पैसे शासनाचे त्यांच्या खात्यावर जमा होते. आणि असं एकंदरीत अशोक राऊतने डिक्लेअर केलेली साडेआठशे कोटी रुपये सदुसष्ट लाख कर्मचाऱ्यांचा E P F O office नवी दिल्लीच्या कार्यालयात पेंडिंग आहे पडून. मग अशोक राऊत का म्हणतात की आम्हाला आमच्या जमा असलेल्या पैशातनं आमची व्याजाची रक्कम मागतो आम्ही पंधरा हजार रुपये, आमचे पैसे जमा असताना आम्हाला का देत नाहीत? ज्या अर्थी आमदार खासदार निवडून येतात त्यांचा एक पैसा शासनाकडे जमा नसतंय, पण त्यांचं पाच वर्षाचा सेवाकाल संपल्यानंतर त्यांना एक लाख, एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार असं पेन्शन चालू असते, ज्याचा एक पैसा त्यांचा जमा नसतो. मग आमच्या कर्मचाऱ्याचा तुमच्याकडे पैसा जमा असताना त्यांना का दिलं जात नाही? हे कर्मचाऱ्याचे कुचंबना आहे आणि अवहेलना आहे. तर ह्या संदर्भामध्ये मथुराचे आमदार हे खासदार हेमा मालिनीजी यांना अशोक राऊत कमांडर आणि त्यांचे पदाधिकारी दिल्ली लेवलना जाऊन संपर्क घेतले. त्यामुळे हेमा मालिनी तुमचा न्यायी मागणी मी भेटते म्हणले. मग त्यांनी पंतप्रधानांना दोन तीन वेळा भेटले. पंतप्रधान साहेबांनी होकारात्मक त्यांना सकारात्मक भूमिकेने उत्तर दिले, जल्द ही तुम्हाला काम कर देता. मग ते सांगूनसुद्धा आज किती दोन हजार सोळा आज पण किती वर्ष झाले. त्यानंतर आपले सोलापुरातले भागाकडनं सुप्रिया सुळे खासदार यांच्यासमोर त्यांनी पुण्याला भेट घेतले.
कमांडर अशोक राऊतने. मग त्यांनी सगळं डोक्यात घेऊन त्यांनी काय म्हणले आपले का सुप्रिया सुळे की तुमची मागणी अगदी रास्त आहे, तुमचा पैसा एक हजार का होत आहे, तुमचा पैसा जमा असताना का देत नाही, आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे आमचा खासदाराचा आमदारचा पेन्शन बंद राहू द्या पण तुमचं मिळणं गरजेचं आहे, असं त्यांनी कामगारच्या बाजूने त्यांनी उत्तर दिलेत काय. आणि एक उत्तर प्रदेशात कोण खासदार एक होतं त्यांनीसुद्धा आमच्या बाजूने कामगारच्या बाजूने मागणी आहे की सर्व बाजूने होऊनसुद्धा आज मोबाईलमध्ये यूट्यूबवर की ह्या महिन्यात ॲड होत आहे, या पगाराचा ह्या महिन्याचा तीस तारखेला पेमेंट ॲड होत आहे, पेन्शन मिळणार, वाढीव पेन्शन मिळणार, हे बोगस बातम्या ज्या लागलीत तर हे बोगस बातम्या वगैरे न देता हे क्रूर थट्टा व्हायला लागली आहे सिनियर ज्येष्ठ लोकांची. हे सदुसष्ट लाख लोकांचा प्रश्न आहे, सत्तावीस राज्यामध्ये विखुरलेले आहे ते. तर हे पेमेंट जे आहे कोर्टाच्या निकालप्रमाणे हे पेमेंट त्यांचं मिळावं ही इच्छा आहे, ही विनंती आहे.